नमस्कार, Parivartan twenty four news स्वागत आहे. मतचोरी विरोधात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये माजी नगरसेवक हारून शेख यांचे संपर्क कार्यालय समोर कांग्रेस सेवादल कडून सह्मांची मोहीम. सोलापूर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, खासदार प्रणितीताई शिंदे, सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांचे मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चौदा काँग्रेस सेवादल कार्याध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख यांचे संपर्क कार्यालय समोर मतचोरी विरोधात सह्मांची मोहीम घेण्यात आली. केंद्रीय निवडणूक व राज्य निवडणूक आयोग यांना काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी मतचोरीचे अनेक पुरावे निवडणूक आयोगाकडे देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत आहे. यावेळी माजी नगरसेवक म हनीफ बडेपीर, युनुसभाई शेख, शोहेब कडिचूर, इम्तियाज यादगीर, एम के सोलापुरे, ताजोद्दीन भागनगरी, रजिया सरकाझी, रुकैयाबानो बिराजदार, शमशाद शेख, इब्राहिम कलबुर्गी, सफदर मोहम्मद साफ केरुल, सलीम शेख, आसिफ शेख, आबिद शेख, आरिफ मनियार, रफीक रामपुरे, रहेमतुल्ला बाबा, उस्मान फुलारी, नईम पटेल, रसूल चौधरी सरपंच, अकबर शेख, हसन तांबोळी, इक्बाल बागवान आदी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. हा सह्मांचे कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक हारून शेख यांनी केले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.